Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन, सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. समाजसेवेचा वसा घेतलेले जनसेवक संतोष शिंदे आणि रजनी संतोष शिंदे यांच्या वतीने खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला 440 आशा स्वयंसेविकांचा साडी भेट देऊन सत्कार. शहापूर तालुक्यात सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, ऐतिहासिक, क्रीडा क्षेत्रात समाजसेवेचा वसा घेतलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष ठाणे जिल्हा समन्वयक संतोष परशुराम शिंदे आणि शहापूर नगरपंचायत माजी नगराध्यक्षा तथा विद्यमान नगरसेविका रजनी संतोष शिंदे यांच्या वतीने आज 16 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता श्री साई बँक्वेट हॉल, ला लक्झरिया कॉम्प्लेक्स, शहापूर येथे भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला शहापूर तालुका आरोग्य विभागात कार्यरत असलेल्या 414 आशा स्वयंसेविका तसेच 26 गटप्रवर्तक महिलांचा सत्कार हा कार्यक्रम खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पत्नी शारदा सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते बाळामामांच्या वाढदिवसाचा केक कापून आशा स्वयंसेविकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शारदा सुरेश म्हात्रे, विद्या पाटील, भावना म्हात्रे यांची उपस्थिती होती. तर विशेष अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष ठाणे जिल्हा अध्यक्षा विद्या शशिकांत वेखंडे, जिल्हा उपाध्यक्ष सोनू पडवळ, रमेश परटोले, सामाजिक न्याय ठाणे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश थोरात, शहापूर तालुका अध्यक्ष संतोष थोरात, शहापूर तालुका सरचिटणीस घनश्याम गायकवाड, शहापूर तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे, युवा तालुका अध्यक्ष अविनाश साबळे, ठाणे जिल्हा महिला कार्याध्यक्षा रंजिता दुपारे, शहापूर तालुका महिला अध्यक्षा कमल भोईर, शहापूर शहर महिला अध्यक्षा अर्चना पवार, राम भोईर, जयवंत तुपे, विनायक सापळे, अंकुश सातपुते, विनायक पवार तसेच आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महिला उपस्थित होत्या. यावेळी शारदा सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते केक कापून भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार मूर्ती डोळखांब प्राथमिक आरोग्य केंद्राच्या 50 आशा स्वयंसेविका व 4 गटप्रवर्तक महिलांचा, कसारा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या 55 आशा स्वयंसेविका व 5 गटप्रवर्तक महिलांचा, टाकी पठार प्राथमिक आरोग्य केंद्राच्या 42 आशा स्वयंसेविका व 4 गटप्रवर्तक महिलांचा, टेंबा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या 47 आशा स्वयंसेविका, अगई प्राथमिक आरोग्य केंद्राच्या 49 आशा स्वयंसेविका व 4 गटप्रवर्तक महिलांचा, किनवली प्राथमिक आरोग्य केंद्राच्या 32 आशा स्वयंसेविका व 3 गटप्रवर्तक महिलांचा, शेरमे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या 33 आशा स्वयंसेविका व 3 गटप्रवर्तक महिलांचा, शेंद्रुण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या 42 आशा स्वयंसेविका व 3 गटप्रवर्तक महिलांचा, वासिंद प्राथमिक आरोग्य केंद्राच्या 64 आशा स्वयंसेविका अशा एकूण 440 महिलांना साडी भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष ठाणे जिल्हा समन्वयक संतोष शिंदे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शिंदे यांनी केले.
त्यांच्या समवेत आलेल्या सर्व ज्या व्यासपीठावर उपस्थित आहेत त्या सर्व भगिनी तसेच सर्व मान्यवर यांना आमच्या सर्व आशा आणि गटप्रवर्तक यांच्या वतीने सहर्ष स्वागत करते आणि सर्वांना नमस्कार. खरं तर बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने संतोष भाऊ शिंदे यांचं अतिशय महत्त्वाचं असं मोलाचं काम आहे, कारण एवढ्या आशा भगिनी एकत्र एकाच छताखाली आणणं हे काही सोपं नाही. त्यासाठी खरं तर संतोष भाऊ शिंदे यांचं सर्वात प्रथम मी कौतुक करते की त्यांनी समस्त तालुक्यातील आशा आणि गटप्रवर्तक भगिनींना एकत्र आणलेलं आहे. भाऊंच्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं म्हणजे अगदी गणेशोत्सवात मखर वाटप असो, स्वामींच्या पादुका दर्शन असो, साई पालखी असो किंवा मग लेक वाचवा लेक वाढवा लेक शिकवा या वृत्तीखाली अनेक उपक्रम राबवणं असो, त्यानंतर संगणक प्रशिक्षण माफक दरात उपलब्ध करून देणे असो किंवा मग सैनिकांचा, स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार आणि त्यांचा समर्पणाची भावना जी आहे ती सर्वांसमोर आणण्यासाठी एक मोठा कार्यक्रम एकत्र सर्वांना आणून करणं, तसेच त्याचप्रमाणे आज आशा सेविका यांचा सुद्धा सत्कार सोहळा आयोजित करणं अतिशय मोलाची अशी कामगिरी तुमची सतत असते.
आज म्हणजे उद्या आपले माननीय खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा वाढदिवस आहे, परंतु पहिला पूर्वसंध्येला हा कार्यक्रम घेतला, कारण उद्या मामांना वेळ नाही, त्यामुळं आम्ही तो कार्यक्रम ह्या ज्या आशा सेविका आहेत आपल्या शहापूर तालुक्यात त्यांचा सत्कार ठेवलेला होता. त्यांना एक प्रेमाची भेट आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आणि आमच्या वतीने साडी भेट दिली, कारण त्यांनी वर्षानुवर्ष आज आपल्या शहापूर तालुक्यामध्ये लहान मुलं असतील, वयस्कर माणसं असतील त्यांच्यासाठी भरपूर सेवा केलेली आहे. त्याचबरोबर कोविडमध्ये त्यांनी एवढी सेवा केलेली होती, कारण कधी कोणाच्या घरी गेली तर लोकं त्यांना सांगत होते का तुम्ही आमच्या घरात येऊ नका, आम्हाला कोविड होईल, तरी पण त्या न डगमगता त्यांनी सर्वांची सेवा केली. उलट ते लोकांसाठी सेवा करायला जात होते, पण लोकं त्यांना तुच्छतेने लांब पाठवत होते, परंतु ते कुठल्याही पद्धतीची तमा न बाळगता त्यांनी या कोविडमध्ये एवढा चांगला कार्य केला. आणि एक त्यानिमित्तच एक आमच्याकडून काहीतरी या महिलांचा किंवा आपल्या माता भगिनी आहेत या आशा सेविका त्यांचा सत्कार व्हावा अशी एक मनात एक इच्छा होती आणि ती आज मामाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पूर्ण केली. आणि असेच कार्य या माता भगिनीवर असेच पुढं होत राहो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.